तुम्हालाही यंदा नवरात्रीमध्ये श्री दुर्गा सप्तशतीचं पठण करायचं आहे का? पण ते कसं करावं हे माहिती नाही? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. नवरात्रात केलेले देवी दुर्गेचं पूजन सर्वश्रेष्ठ मानलं जातं. नवरात्राच्या संपूर्ण 9 दिवसामध्ये आई नवदुर्गेच्या 9 रूपाचं पूजन केलं जातं. अनेक ठिकाणी आपापले कुळधर्म, कुळाचार, प्रथा, पद्धती, परंपरा यानुसार विशेष व्रताचरण केलं जातं आणि अनेक जण श्री दुर्गा सप्तशतीचं पठणही करतात. श्री दुर्गा सप्तशती हे एक पवित्र हिंदू ग्रंथ आहे, ज्यामध्ये आई जगदंबेचा महिमा आणि आदिशक्तीचं वर्णन केलंय. या पठणाच्या नियमित पठणानं आपल्या जीवनात अनेक चमत्कारिक आणि सकारात्मक बदल घडून येतात असं म्हणतात. चला तर मग श्री दुर्गा सप्तशतीचं पठण कसं करावं आणि त्याचे होणारे chamatkarik labh याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. सर्वात आधी श्री दुर्गा सप्तशतीच्या पठणाचे प्रभाव जाणून घेणार आहोत. दुर्गा सप्तशती पठणानं अनेक चमत्कारिक घटनांचा अनुभव अनेक भक्तांनी घेतलाय असं म्हणतात. आपणही हे चमत्कारिक अनुभव नक्कीच घेऊ शकतो. नियमित पठण करणाऱ्यांना शारीरिक, मानसिक आणि आत्मिक शुद्धता मिळते असं म्हणतात. हे पठण अनेक लोकांच्या जीवनात बदल घडवून आणू शकतात. संकटाच्या काळात आई दुर्गेच्या आशीर्वादानं आपल्याला मार्गदर्शन मिळतं. ज्या लोकांना रोजगाराच्या संधी कमी मिळत असतात किंवा जीवनातील कुठल्या तरी कठीण प्रसंगातून त्या व्यक्ती जात असतात, त्यांना श्री दुर्गा सप्तशतीच्या पठणानं नवीन मार्ग सापडू शकतात. श्री दुर्गा सप्तशतीचं महत्त्व सांगायचं झालं तर श्री दुर्गा सप्तशतीचा प्रारंभ देवी महात्म्य या भागाने होतो, ज्यामध्ये आई दुर्गेची पूजा आणि शक्तीचं वर्णन केलंय. या पठणानं आई दुर्गेची कृपा आपल्यावर होते आणि विविध प्रकारच्या संकटांचा नाश होतो. अनेक जण आपल्या पठणाच्या माध्यमातून देवी दुर्गेला प्रार्थना करत असतात. जगदंबेनं आपल्यावर कृपा करावी, संकटांपासून मुक्ती मिळावी अशी इच्छा अनेक जण व्यक्त करतात. श्री दुर्गा सप्तशतीच्या पठणामुळे आपली पापं नष्ट होऊ शकतात आणि आपल्या मनोकामनासुद्धा पूर्ण होऊ शकतात असं म्हणतात. शिवाय आपल्यावर असलेल्या सर्व संकटांचाही नाश होतो. भक्तांच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात आई दुर्गेचा आशीर्वाद कार्यरत होतो. या पठणामुळे रोग, शत्रू, आर्थिक संकट आणि इतर सर्व प्रकारच्या अडचणीही दूर होऊ शकतात असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. एक प्रकारे ही एक आध्यात्मिक सुरक्षा आहे जी आपल्याला जीवनात शांती आणि समृद्धी देऊ शकते असं म्हणतात. याही व्यतिरिक्त श्री दुर्गा सप्तशतीचं पठण केल्यानं आपली पापं कमी होऊ शकतात.
आपल्याला मानसिक शांती मिळते, ताणतणाव कमी होतो, चिंता आणि मानसिक दुःख दूर होऊ शकतं. या पठणानं आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळतं आणि जीवनातील दिशा स्पष्ट होऊ लागते. हे पठण आपल्याला आध्यात्मिक शुद्धता मिळवून देतं आणि मनाच्या गडबडीतून आपल्याला शांती मिळण्यास मदत करते असंही सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त श्री दुर्गा सप्तशती पठणामुळे कुटुंबातील सौम्यता आणि सुख शांती वाढते. कुटुंबातील कलह, वादविवाद कमी होतात. प्रत्येक सदस्यांच्या जीवनात प्रेम आणि एकोपा वाढतो असे भक्तांचे अनुभव आहे. याही व्यतिरिक्त नियमित पठणामुळे घरात सुख आणि समाधान वाढतं हेही सांगितले जातं. देवी दुर्गेच्या कृपेनं कुटुंबातील सर्व सदस्यांच्या नात्यांमध्ये प्रेम, समज आणि परस्पर विश्वासही वाढतो. याचबरोबर श्री दुर्गा सप्तशतीच्या पठणामुळे आत्मविश्वास वाढतो, भक्तांची मानसिक शक्ती मजबूत होऊ शकते आणि कोणत्याही अडचणीला सामोरे जाण्याची क्षमता वाढते. या पठणानं आपल्याला आत्मसंबंध आणि आत्मविश्वासाची एक नवीन जाणीव होऊ शकते, ज्यामुळे जीवनातील सर्व प्रकारच्या समस्या सहजपणे सोडवता येऊ शकतात असं म्हणतात. तर हे होते श्री दुर्गा सप्तशतीच्या पठणाने होणारे chamatkarik labh. या पठणाने आपल्या जीवनात नक्कीच चमत्कारिक बदल घडू शकतात. भक्तांच्या नियमित पठणाने देवी दुर्गेच्या कृपेनं अनुभूती मिळते आणि जीवनात सुख, समृद्धी आणि शांती येते असेही बऱ्याच जणांचे चमत्कारिक अनुभव आहेत. हे चमत्कारिक अनुभव आपणही नक्कीच अनुभवू शकतो. जर आपण या पठणाचा नियमित अभ्यास केला तर आई दुर्गेची कृपा आपल्यावर सदैव राहण्यास नक्कीच मदत मिळू शकते असं सांगितलं जातं. नवरात्र उत्सव म्हणजे साक्षात शक्तिदेवतेचा उत्सव आहे. देवीच्या विविध श्लोक, मंत्र, पाठ यांमध्ये श्री दुर्गा सप्तशतीला विशेष महत्त्वाचं मानलं गेलंय. अनेक भाविक नवरात्रीत प्रत्येक दिवशी दुर्गा सप्तशतीचं पठण करतात. नवरात्रात श्री दुर्गा सप्तशतीचं पठण करणं विशेष शुभ पुण्यफलदायी मानलं गेलंय. दुर्गा सप्तशती म्हणण्यासाठी किमान 3 तास लागतात. मात्र धावपळीच्या आणि धकाधकीच्या जीवनात इच्छा असूनही संपूर्ण श्री दुर्गा सप्तशतीचं पठण करणं शक्य होत नाही. तेव्हा काळजी करू नये. यावर एक सोपा उपाय सांगितला गेलाय, जेणेकरून संपूर्ण दुर्गा सप्तशती पठणानं पुण्यही लाभू शकेल. यासाठी नेमकं काय करावं तर दुर्गा सप्तशती देवीचे चरित्र वर्णन करणारा ग्रंथ आहे. या ग्रंथात 13 अध्याय असून तो 3 भागात विभागण्यात आलाय. दुर्गा सप्तशतीमधील प्रत्येक अध्यायात देवी भगवती देवीचा महिमा आहे, महती आहे, महात्म्य आणि देवीच्या स्वरूपांविषयी वर्णन करण्यात आलंय. दुर्गा सप्तशतीच्या पहिल्या भागात मधु कैटभ वधकथा, मध्यक्रमात महिषासूर संहार आणि उत्तरार्धात शुंभनिशुंभ वध, तसेच देवीकडून सुरत आणि वैश्य यांना देण्यात आलेल्या वरदानांविषयी विस्तृत माहिती देण्यात आली आहे. आजच्या काळातील धावपळ आणि धकाधकीच्या जीवनात संपूर्ण श्री दुर्गा सप्तशतीचं पठण करणं शक्य होत नाही. मात्र यावर एक सोपा उपाय आहे.
कमी वेळामध्ये श्री दुर्गा सप्तशतीचं पूर्ण पुण्य यामुळे आपल्याला मिळू शकतं. सर्वप्रथम कवच, कीलक आणि अर्गला स्तोत्र म्हणावं. यानंतर कुंजिका स्तोत्राचं पठण करावं. असं केल्यानं संपूर्ण दुर्गा सप्तशती म्हटल्याचं पुण्य प्राप्त होऊ शकतं असंही सांगितलं जातं. एका पौराणिक कथेनुसार भगवान शिवशंकरांनी माता पार्वतीला हा उपाय सांगितला असं म्हटलं जातं. नवरात्रामध्ये प्रत्येक दिवशी दुर्गा सप्तशतीचं पठण केल्यानं देवी दुर्गेचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि देवीची कृपादृष्टीही आपल्याला लाभते असं म्हणतात. अनेक संकटातून बाहेर पडण्यास यामुळे मोलाची मदत होते. दुर्गा सप्तशतीमधील अध्याय पठणाचे विविध लाभ मिळतात. त्याचबरोबर भक्तांच्या सर्व मनोकामनाही पूर्ण होऊ शकतात असं सांगितलं जातं. दुर्गा सप्तशती पठणानंतर दान करणंही आवश्यक असल्याचं सांगितलं जातं. यथाशक्ती आणि यथासंभव दान करावं. असं केल्यानं प्रत्येक कठीण टप्प्यावर देवीचे शुभाशीर्वाद आणि कृपादृष्टी शिवाय पाठिंबाही मिळतो अशी लोकमान्यता असल्याचं सांगितलं जात आहे. नवरात्रीचे 9 दिवस दररोज श्री दुर्गा सप्तशतीचं पठण केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. श्री दुर्गा सप्तशतीचं पठण सुरू करण्यापूर्वी नेहमी संकल्प केला जातो. तो किती दिवसाचा करावा आणि किती धडे करता येईल हा संकल्प घेऊनच त्यानंतर पाठ सुरू करणं अत्यंत शुभ मानलं गेलंय. जसं 11 दिवस दररोज श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ एक वेळा करावा असा संकल्प घ्यावा. संकल्प घेणं आवश्यक आहे, कारण संकल्प करून केलेला धडा लवकर प्रभाव देतो आणि त्याचा प्रभावही वेगवान राहतो असं म्हणतात. दुर्गा सप्तशतीचं पठण करताना कपड्यांचा रंगही लक्षात घेणं आवश्यक आहे. श्री दुर्गा सप्तशतीचं पठण नेहमी लाल रंगाचे कपडे परिधान करूनच करावा. याही व्यतिरिक्त श्री दुर्गा सप्तशतीचं पठण करण्यापूर्वी ब्रह्मचर्याची प्रतिज्ञा घ्यावी आणि पठण पूर्ण केल्यानंतरच ब्रह्मचर्य संपवावं. याशिवाय श्री दुर्गा सप्तशतीचं पठण पटकन वाचून पूर्ण करू नये, तर हळू सावकाश आरामात वाचावं आणि पठणाच्या वेळी आई दुर्गेवर एकाग्रता ठेवावी. जर तुम्ही सुद्धा नवरात्रामध्ये श्री दुर्गा सप्तशतीचं पठण करत असाल तर दुर्गा सप्तशतीचं पठण करताना हे नियम नेहमी लक्षात ठेवावे. याही व्यतिरिक्त नवरात्रामध्ये कवच, कीलक आणि अर्गला पठणानंतर कुंजिका स्तोत्र म्हणणंही विशेष फलदायी मानलं गेलंय. यामुळे केवळ संपूर्ण दुर्गा सप्तशतीच्या पठणाचंच पुण्य प्राप्त होत नाही, तर आर्थिक समस्येतून मुक्तताही मिळू शकते अशी मान्यता असल्याचं सांगितलं जातं. शिवाय हितशत्रू आणि विरोधकही संपुष्टात येऊ शकतात. शिवाय न्यायालयीन प्रकरणामध्ये चांगली बातमी मिळू शकते असंही म्हटलं जातं. श्री दुर्गा सप्तशतीच्या पठणामुळे जीवनातील बहुतांश समस्या, अडचणी, आव्हानं, प्रश्न यांचं निराकरण शक्य होतं अशी मान्यता असल्याचंही सांगितलं जातं. श्री दुर्गा सप्तशतीच्या पठणाविषयी ही माहिती तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरू शकेल अशी खात्री आहे. याही व्यतिरिक्त नवरात्रासंबंधित आणि देवधर्मासंबंधित व्रत उपासनेचे आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.